आज आपण भागाकाराची काही उदाहरणे सोडवणार आहोत. त्यापैकी आपलं पहिलं उदाहरण आहे 11,767 भागिले 6. आता इथला हा अंक पहिला 1 आहे, तो 6पेक्षा लहान आहे म्हणून दोन अंकांनी तयार होणारी संख्या आहे 11. मग 6ने आपण आधी 11ला भाग देणार. 6 1 6, 6 2 12, 11पेक्षा मोठे होतात म्हणून 6 1 6. 11मधून 6 आपण वजा करणार, खाली उरले 5. 11तून 6 गेले, खाली राहिले 5. इथपर्यंत भागले. पुढचा 7 जो आहे तो आपण आता खाली घेणार. आता इथं संख्या तयार झाली 57. आता 6ने 57ला आपण भाग देणार. 6 9 54चा भाग जातो. 6 9 54, 6 10 60. 57पेक्षा मोठे होतात म्हणून 6 9 54. 57मधून 54 वजा करायची. 7तून 4 गेले 3, 5तून 5 गेले 0. आता आपण 7 खाली घेतला होता, त्याच्या पुढचा अंक आहे 6, तो आपण इथे खाली घेणार. इथं आता संख्या झाली 36. आता 6ने 36ला भागायचे. 6 6 36चा भाग जातोय. 6 6 36. 36मधून 36 वजा करायची. 36मधून 36 गेले, खाली राहिला 0. आता राहिला आहे इथं 7, तो आपण खाली घेणार. आता 6 1 6चा भाग जातोय. 6 1 6. 7तून 6 गेले, खाली राहिला 1. आपला भागाकार आला 1961 आणि बाकी उरली 1. पुढचा आपला भागाकार 39,235 भागिले 7. आता 3 लहान आहे 7पेक्षा म्हणून 39ला भाग द्यायचा आहे. 7 5 35चा भाग जातोय. 7 6 42, मोठे होतात म्हणून 7 5 35. 39मधून 35 वजा करायचे. 9तून 5 गेले, 4 राहिले, 3तून 3 गेला 0. आता पुढचा 2 खाली घेतला, इथं झाले 42. 7 6 42चा भाग जातो. 7 6 42. 42मधून 42 वजा केले, खाली राहिले 0. आता 2 खाली घेतले होते, त्यानंतरची अंक आहे 3, तो खाली घेतला 3. आता 7 पेक्षा 3 लहान आहे म्हणून शून्याचा भाग द्यायचा. 7 0 0. 3 मधून 0 वजा करायचा, खाली राहिले 3. आता 3चा पुढचा जो अंक आहे तो आपण खाली घेतला 5. इथं झाले आता 35. 7 5 35चा भाग जातो. 7 5 35. 35मधून 35 वजा केले, खाली राहिला 0.
बाकी उरली 0, भागाकाराला 5605. पुढचं उदाहरण 19,612 भागिले 3. 3ने 19ला भाग द्यायचा आहे. एक लहान आहे म्हणून दोन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते 19 तिला भाग द्यायचा आहे. 3 6 18चा भाग जातो. 3 6 18, 3 7 21, 19पेक्षा मोठे होतात म्हणून 3 7 18 आणि 19मधून 18 वजा करायचे, खाली राहिला 1. आता हा 6 आपण खाली घेणार. इथपर्यंत भागलं होतं, पुढचा अंक आहे 6 म्हणून तो खाली घेतला. आता इथे झाले 16. 3 5 15चा भाग जातो. 3 5 15, 16मधून 15 वजा करायची, खाली राहिला 1. आता पुढचा अंक आहे 6च्या नंतरचा 1, तो इथे खाली घेतला. आता इथे झाले 11. आता 3 त्रिक 9, 3 चौक 12, 11पेक्षा मोठे होतात म्हणून 3 त्रिक 9. आता 11मधून 9 वजा करायचे, 11मधून 9 गेले, खाली राहिले 2. आता 1च्या नंतरचा अंक आहे इथं 2, तो खाली घेतला. इथं झाले आता 22. आता 3ने 22ला भागायचे. 3 7 21चा भाग जातो. 3 7 21, 22मधून 21 वजा करायचे, खाली राहिला 1. म्हणजे आपली बाकी उरली 1 आणि भागाकाराला 6537. पुढचा भागाकार 11,504 भागिले 5. आता 11ला 5ने भागायचे. 1 5पेक्षा लहान आहे म्हणून 2 अंक पाहायचे आणि त्याने मिळून जी संख्या होते 11, त्याला आपण 5ने भागणार. 5 दुने 10चा भाग जातो. 5 त्रिक 15, 11पेक्षा मोठे होतात म्हणून 5 दुने 10. 11तून 10 वजा केले, खाली राहिला 1. आता पुढचा 5 जो आहे तो खाली घेतला, इथं झाले 15. आता 5 त्रिक 15चा भाग जातोय. 5 त्रिक 15, 15तून 15 वजा केले, खाली राहिले 0, खाली राहिले 0. आता 5च्या नंतरचा अंक आहे 0, तो खाली घेतला. आता इथे 0 आहे म्हणून लगेच 4 खाली घ्यायचा नाही, या शून्याला सुद्धा भाग द्यायचा आहे. 5 0 0, शून्यामधून 0 वजा केला, राहिला 0. आता शून्यानंतरचा जो अंक आहे 4, तो आपण खाली घेतला 4. आता 5पेक्षा 4 लहान आहेत म्हणून पुन्हा शून्याचा भाग जाईल. 5 0 0 आणि 4मधून 0 वजा केला, खाली राहिले 4. म्हणजे आपली बाकी आली 4, भागाकाराला 2300. पुढचा आपला भागाकार आहे 13,986 भागिले 6. आता 1 6पेक्षा लहान आहे म्हणून 13ला आपण 6ने भागणार. 6 दुने 12चा भाग जातो. 6 दुने 12, 13मधून 12 वजा करायचे, खाली राहिला 1. आता पुढचा अंक 9 तो खाली घेतला, इथे झाले 19. आता 6 आणि 19ला भागायचं. 6 त्रिक 18चा भाग जातो. 6 त्रिक 18, 6 चौक 24, 19पेक्षा मोठे होतात म्हणून 6 त्रिक 18चा भाग दिला. 19मधून 18 वजा केले, खाली राहिला 1. आता पुढचा अंक आहे 8, तो खाली घेतला. आता झाले इथे 18. आता 6ने 18ला भाग द्यायचा आहे. 6 त्रिक 18चा भाग गेला पुन्हा 6 त्रिक 18, 18मधून 18 वजा करायचे, खाली राहिला 0. आता 6 राहिला आहे तो खाली घेतला. आता याला 6ला आपण भाग द्यायचा आहे. 6 1 6चा भाग जातो. 6 1 6, 6मधून 6 वजा करायचे, खाली राहिला 0. बाकी आली 0, भागाकाराला 2331. पुढचा bhagakar 14055 भागिले 7. आता या 14ला आधी 7ने भागायचे. 7 1 7, 7 दुने 14, 7 दुने 14, 14तून 14 वजा करायचे, खाली राहिले 0. पुढचा अंक आहे 0, तो खाली घेतला. आता या शून्याला तसंच सोडायचा नाही, याला सुद्धा भाग द्यायचा. 7 0 0, 7 शून्यातून 0 गेला, खाली राहिले 0. पुढचा अंक खाली घ्यायचा 5, इथं झाले 5. 7 पेक्षा 5 लहान आहे म्हणून पुन्हा आपण शून्याचा भाग देणार. 7 0 0, 5तून 0 वजा करायचा, खाली राहिले 5. 5तून 0 गेला 5. 5 खाली घेतले होते, त्यानंतरचा अंक आहे 5, तो खाली घेतला. इथं झाले आता 55. आता या 55ला आपल्याला 7ने भागायचे. 7 8 56, 55 पेक्षा मोठे होतात म्हणून 7 7 49, 55मधून 49 वजा करायची, म्हणजे आपली बाकी उरली 6 आणि भागाकाराला 2007. पुढचा bhagakar 39173 भागिले 8. आता या दोन अंकांनी जी मिळून संख्या होते 39, तिला आपण 8ने भागायचे. 8 चोक 32चा भाग जातो. 8 चोक 32, 39मधून 32 वजा करायचे, खाली उरले 7.
आता पुढचा 1 आहे तो खाली घेतला, इथे झाले 71. आता 8ने 71ला भागायचे. 8 8 64चा भाग जातो. 8 8 64. 8 9 72 मोठे होतात म्हणून 8 8 64. आता 71मधून 64 वजा करायचे, खाली राहिले 7. आता पुढचा अंक खाली घेतला, इथे झाले 77. आता 8 9 72चा भाग जातो. 8 9 72. 77मधून 72 वजा करायची. सातातून 2 गेले, खाली राहिले 5. सातातून 7 गेला 0. आता पुढचा अंक 3 तो खाली घेतला. आता झाले 53. 8 सक 48चा भाग जातो. 8 सक 48. 53मधून 48 वजा करायची, खाली राहिले 5. आपली बाकी उरली 5. भागाकाराला 4896. पुढचं उदाहरण 52,225 भागिले 4. आता इथं 52ला नाही भागायचं, आता हा 5 4पेक्षा मोठा आहे म्हणून 5ला भागायचं आहे 4ने. 4 1 4. 5तून 4 गेले, खाली राहिला 1. पुढचा अंक खाली घेतला, इथं झाले 12. 4 त्रिक 12. 4 त्रिक 12, 12मधून 12 वजा केले, खाली राहिला 0. पुढचा अंक घेतला, पुन्हा 2 आहे, 2 खाली घेतला, इथं झाले 2. आता हा 2 4पेक्षा लहान आहे म्हणून शून्याचा भाग द्यायचा. 4 0 0. 2मधून 0 वजा केला, खाली राहिले 2. आता हा 2 खाली घ्यायचा. आता इथं झाले 22. हा 2 घेतला होता, हा 2 इथं आणि हा पुढचा 2 इथं. आता इथं झाले 22. 4 पंचे 20चा भाग जातो. 4 पंचे 20. 22मधून 20 वजा करायचे, खाली राहिले 2. आता पुढचा अंक आहे 5, तो खाली घेतला. आता इथं झाले 25. 4 6 24चा भाग जातो. 4 6 24. 25मधून 24 वजा करायचे, खाली राहिला 1. बाकी उरली 1. भागाकाराला 13,056. पुढचं उदाहरण 51,445 भागिले 6. आता 51ला 6ने भाग द्यायचे. 6 8 48चा भाग जातो. 6 8 48. 51मधून 48 वजा केले, खाली राहिले 3.
पुढचा 4 खाली घेतला, इथं झाले 34. आता 6 पंचे 30चा भाग जातो, 6 पंचे 30. 34मधून 30 वजा करायचे, खाली राहिले 4. 4 आता खाली घेतला, इथं झाले 44. आता 6ने 44ला भागायचे, 6 सत 42चा भाग जातो म्हणून 6 सत 42. 44मधून 42 वजा करायचे, 42 गेले, खाली राहिले 2. पुढचा आहे 5, तो खाली घेतला, इथं झाले आता 25. आता 6 चौक 24चा भाग जातो, 6 चौक 24. 25मधून 24 वजा करायचे, खाली राहिला 1. बाकी उरली 1, भागाकाराला 8574. पुढचं उदाहरण 43,753 भागिले 3. आता इथं 43ला नाही, इथं 4ला भाग द्यायचा आहे. हे 3 पेक्षा 4 मोठे आहेत म्हणून आपण 3ने आधी 4ला भागणार. आता 3 1 3, 4मधून 3 वजा केले, खाली राहिला 1. पुढचा अंक खाली घेतला, इथं झाले 13. आता 3ने 13ला भाग द्यायचा, 3 चौक 12, 3 पाचे 15, 13पेक्षा मोठे झाले असते म्हणून 3 चौक 12चा भाग दिला. 13तून 12 गेले, खाली राहिला 1. पुढचा अंक आहे 7, तो खाली घेतला, इथं आता 17 झाले. आता 3ने 17ला भागायचे, 3 पाचे 15, 3 पाचे 15चा भाग जातो, 3 पाचे 15, 17मधून 15 गेले, खाली राहिले 2. आता हा 5 खाली घेतला, इथं झाले आता 25. आता 3 8 24चा भाग जातो, 3 8 24. 25मधून 24 वजा करायचे, खाली राहिला 1. आता पुढचा 3 आहे तो खाली घेतला. आता इथं पुन्हा झाले 13. आता 3 चौक 12चा भाग जातो, 3 चौक 12, 13तून 12 वजा केले, खाली राहिला 1. आपली बाकी उरली 1 आणि भागाकाराला 14,584. 37,652 भागिले 6. आता 37ला भाग द्यायचा आहे 6ने, 6 6 36चा भाग जातो, 6 6 36. 37मधून 36 वजा करायचे, खाली राहिला 1. पुढचा 6 खाली घेतला. आता या 16ला 6ने भागायचं आहे, 6 दुने 12चा भाग जातो, 6 दुने 12, 16तून 12 वजा करायचे, खाली राहिले 4. 5 खाली घेतला, आता इथं झाले 45. आता 6 सत 42चा भाग जातो, 6 सत 42. 45मधून 42 वजा करायचे, खाली राहिले 3.
आता पुढचा 2 आहे तो खाली घेतला. आता इथे झाले 32. 6 पंचे 30चा भाग जातो, 6 पंचे 30. 32मधून 30 गेले, खाली राहिले 2, बाकी उरली 2. भागाकाराला 6275. पुढचा bhagakar 70,763 भागिले 9. आता 7 लहान आहेत म्हणून 70ला भाग द्यायचा, 9 पेक्षा 7 लहान आहेत म्हणून 70ला भाग द्यायचा. 9 7 63चा भाग जातो, 9 7 63. 70मधून 63 वजा करायचे, खाली राहिले 7. पुढचा जो 7 आहे तो खाली घेतला, इथं झाले 77. आता 9 77ला भाग द्यायचा, 9 8 72चा भाग जातो म्हणून 9 8 72. 77मधून 72 वजा करायचे, 7तून 2 गेले, खाली राहिले 5. आता 6 खाली घेतला, इथं झाले 56. आता 9 56ला भाग द्यायचा आहे, 9 सक 54चा भाग जातो, 9 सक 54. 56मधून 54 वजा केले, खाली राहिले 2. आता पुढचा 3 आहे तो खाली घेतला. आता इथं झाले 23. आता 9 23ला भाग द्यायचा, 9 दुने 18चा भाग जातो, 9 दुने 18. 23मधून 18 वजा करायचे, खाली राहिले 5, बाकी उरली 5. भागाकाराला 7862. अशा प्रकारे आज आपण भागाकाराची 12 उदाहरणे सोडवली. यानंतर सुद्धा आपण भागाकाराची उदाहरणे सोडवणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.